नमस्कार, पोलीस वार्तामध्ये आपले सहर्ष स्वागत. विश्वनाथ भोईर यांनी आमदार आव्हाड यांच्यावर टीकास्त्र डागले. आमदार जितेंद्र आव्हाड यांनी प्रभू श्रीराम मांसाहारी असल्याचे वक्तव्य केल्याने देशभरातून त्यांच्यावर संताप व्यक्त केला जात आहे. त्यात शिंदे गट देखील मागे राहिलेला नाही. शिवसेना शिंदे गटाचे आमदार विश्वनाथ भोईर यांनी जितेंद्र आव्हाड यांच्यावर सडकून टीका केली. एका विशिष्ट वर्गाची मते घेण्यासाठी हिंदू देवदेवतांबद्दल नेहमी काही ना काही जितेंद्र आव्हाड बोलत असतात. श्रीराम हे मांसाहारी होते याचा पुरावा त्यांनी देऊन सिद्ध करावे असे आव्हान दे दिले असून कल्याणचे आमदार विश्वनाथ भोईर यांनी आव्हाडांना धारेवर धरले आहे.
राष्ट्रवादीचे आमदार आणि माजी मंत्री जितेंद्र आव्हाड यांनी असं विधान केलं की श्री रामचंद्र हे मांसाहारी होते.
ते जितेंद्र आव्हाड काही भटकत असतं आणि त्याला एका विशिष्ट वर्गाची मतं घ्यायची असतात, त्यामुळे तो हिंदूंच्या देवदेवतांबद्दल, शिवाजी छत्रपती महाराजांबद्दल तो नेहमी काय ना काय बोलत असतो. आता एक तर त्याच्यावर परिणाम कसा झाला माहिती आहे का, ते राष्ट्रवादी फुटल्यापासून तो स्वतःला राष्ट्रवादीचा सर्वेसर्वा समजतो, त्यामुळे दररोज आपलं प्रसारमाध्यमांसमोर येऊन काहीतरी बोलायला पाहिजे म्हणून काही बोलून जातो. पण आता त्यांनी वयाचं भान ठेवून तालतंत्र बाळगायला पाहिजे. श्रीराम हे मांसाहारी होते हे तो त्यांनी सिद्ध करून दाखवावं. त्याच्याकडे जर काय पुरावे असतील तर त्यांनी ते सिद्ध करून दाखवावं, नाही तर उगाच कोण एका वर्गाच्या भावना भडकवण्याचं काम करू नये त्याने. तर स्वतःला एवढा मोठा नेता समजतो तर हे चुकीचं आहे ते.
पोलीस वार्तासाठी दिनेश पाटील, ठाणे, मुंबई.